नमस्कार मित्रांनो, झगमगत्या विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. नोव्हेंबर महिन्यात मोठ्या थाटामाटात लग्नबंधनात अडकलेल्या जोडीचे नाते आता घटस्फोटापर्यंत पोहोचले आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे ती सुप्रसिद्ध अभिनेत्री. मित्रांनो, रब से है दुआ, ये जादू है जिनका आणि अपोलिना यांसारख्या TV शोमधून लोकप्रिय झालेली अभिनेत्री अदिती शर्मा हिने अभिनीत कौशिक याच्याशी नोव्हेंबर महिन्यामध्ये गुपचूप लग्नगाठ बांधली होती. अभिनीत कौशिकने दावा केला आहे की अदितीने त्याच्याशी गुपचूप लग्न केले आणि आता अवघ्या 4च महिन्यानंतर ती घटस्फोट मागत आहे. अभिनीतने अदितीचे तिच्या सहकलाकाराबरोबर विवाहबाह्य संबंध असल्याचा दावा केला आहे. आम्ही रिलेशनशिपमध्ये होतो आणि लिव्ह इनमध्ये राहत होतो. आम्ही गेल्या वर्षी एकत्र राहू लागलो, नंतर नोव्हेंबरमध्ये लग्नगाठ बांधली, असे अभिनीतने सांगितले आहे. नोव्हेंबर 2024मध्ये आमचे लग्न झाले. तिच्या करिअरमुळे कुणालाही लग्नाबद्दल कळू नये अशी तिची अट होती. मात्र आता लग्नाच्या अवघ्या 4च महिन्यात हे दोघेही घटस्फोट घेणार आहेत. तर तुम्ही अभिनेत्री अदिती शर्माची मालिका बघताय का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.